काय माहित कायचा अभ्यास करू राहिली तर एवढ्या वर्षापासून. अठ्ठावीस वर्षाची झाली ना तू. मम्मी एक वर्ष आणखी, एक वर्ष आणखी करू करू का म्हातारी होशील काय? हम्म. गावात तर चिटकुले वा- काकूची पोरगी तुझ्याच एवढी आहे ना. पाय, लग्नही केलं आणि दोन दोन लेकर आहे आपल्या घरी खेळायला बी आले. आणि तू कधी करत? तू यांच्या वर्गात होती वाटते. अभ्यासही करते, नोकरीवरही लागले आणि लग्नही केलं. आणि तू पाय ना नोकरीवर लागू राहिली ना अभ्यास कवाचा करा. चार दिन की चांदणी फिरवा दिली. मम्मी मी कधी हे बनतो, मम्मी मी ते कधी बनतो. काय सवाले ढाव आहे तुया, काय रांग आहे तुया. हम्म, तसे भाव म्हणणार की चांगले चांगले पोरं येऊ राहिले. आता करशील तर करशील, बुढी झाली ना तुला एक कोणी होऊन नाही पाहिणार. मग म्हणशील मम्मी म्हणत होती, मग ऐकलं असतं बरं झालं असतं. अहो तुला तर फटकन म्हणायला पाहिजे, हो मम्मी मी लवकर लग्न करतो म्हणून. आम्ही तुला विचारून तरी राहिलो. मला तर माय बाबांनी विचारलं नाही, तसंच गळ्यात टाकून दिलं त्या बापाच्या. हा?
काऊन केलं मग लग्न तू या?
हे, लग्न काऊन केलं मग तू? मी लग्न नसतं केलं तर तू कुठून आली असती?
<laughs>
तू जर याच्या तू मला सांग, तू याच्याच्यानं नाही म्हणून राहिली का? काही चालू आहे का ते लग्न बिग्न? ते चाल- चालू असेल तर सांग, मी त्या बापाला म्हणवतो आणि ते लग्न करून देतो. हम्म. पाय ना पोरग तर पाय, अय अय हेंबाडे पाहून तर घे. पाय किती चांगला दिसू राहिला. आणि त्यांचं म्हणणं काय, तुला शिकायचंच आहे ना, तुला नोकरी लागत आहे ना. ते म्हणते लग्न केल्यावर कॉलेजवर पाठव.
पहिले तसेच म्हणते आई.
काय पहिले तसेच म्हणते म्हणून नंतरही करते. नाही म्हटलं तर तू डिवोर्स घेऊन येतो, तलाक घेऊन घेतो.
एवढं सोपं असते काय तलाक घेणं?
राहू दे, ऐकू नको. जेव्हा पस्तावशील ना तेव्हा सांगतो तुला. ठीक आहे, कर तुझ्या मतानं कर, काय करायचं.